नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपल्यासाठी आज एक विशेष बातमी घेऊन आलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रातील लातूर, वाशीम, बीड, अकोला, अमरावती या ठिकाणचं सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये सध्या सोयाबीनला चांगली परिस्थिती तयार झाली आहे. महाराष्ट्रात जालना या ठिकाणी 4700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच सरकारने 2025-26साठी हमीभाव जाहीर केला आहे 5328. चला तर बघूया महाराष्ट्रातील सोयाबीनचा लेटेस्ट मार्केट रेट. आजचा सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रामध्ये 45, 46, 47, 43, 44 रुपये प्रति किलोप्रमाणे सोयाबीन हा खरेदी केला जात आहे. बघा, आता नवीन हंगाम सुरू होत आहे, याच्या आधी सोयाबीनला टंचाई मार्केटमध्ये जाणवणार आहे. महाराष्ट्रातील सोयाबीन 5000 आकडा पार करणार यात काही शंका नाही. महाराष्ट्राच्या बाहेरील जे उज्जैन मंडी आहे, इंदोर मंडी आहे, इथे 5500पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील हा जो काही बाजारभाव आहे याची सविस्तर चर्चा आपण आज करणार आहोत. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे उमरेड मार्केट, 1200 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. 3800 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव उमरेड मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव आहे. सरासरी दर 38 ते 43 रुपये आहे. अकोला सोयाबीन मार्केट 1654 क्विंटल आवक आलेली, 4000 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केट, सरासरी दर 40 ते 43 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं अकोल्यानंतर अमरावती मार्केट 3963 क्विंटल आवक सोयाबीनची आजची आलेली आहे. 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती सोयाबीन मार्केट. यानंतर जालना 1390 क्विंटल आवक आले, 3500 ते 4700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना आजचा सोयाबीन बाजारभाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील लेटेस्ट अपडेट सोयाबीनचा बघण्याआधी लातूरमध्ये सर्वाधिक आवक आलेली आहे 9334. महाराष्ट्रातील सर्वाधिक आवक जी आहे सोयाबीनची लातूर या ठिकाणी. बाजारभाव जो आहे 35 ते 44 रुपये, 3500 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोयाबीनचा आजचा दर. तसेच इतर ठिकाणी माजलगाव 4200, राहता 4200, धुळे 4000, सोलापूर 4200, अमरावती 4200, नागपूर 4500, अमळनेर 3700, अंबड 4100, मेहकर 4600, लातूर 4368, लातूर मुरुड 4300, जालना 4700 रुपये महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप रेट. त्यानंतर अकोला 4300, चिखली 4600, उमरेड 4300, भोकरदन 4300, जामखेड 4000, परतूर 4200, गंगाखेड 4400, देऊळगाव राजा 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर आपण बघितला तर यामध्ये आपण सरासरी बाजारभाव पाहूया. गंगाखेड 4400, गंगापूर 3900, चाकूर 4200, चांदूर रेल्वे 4200, नांदुरा 4100, 4200, उंबरखेड 4000, उमरटाकी 4000 रुपये प्रति क्विंटल, सिंधी 4000 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपल्याला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी आपल्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.